नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाबद्दल चर्चा जोर धरू लागल्या आहे. अजित पवार गटाचे भारतीय जनता पक्षासोबत असलेल्या संबंधांवर प्रश्न उपस्थित होत आहे, तर पक्षामध्ये घमासान सुरू आहे. चर्चा आहे की पक्ष फुटीच्या उंबरठ्यावर आहे. महाराष्ट्रात अजून निवडणुकीचे बिगुल वाजलेले नसतानाही राजकीय पक्षांमध्ये मोठी उथलपुथल दिसते. अजित पवार गटातील नेते पक्षावर नाराज असल्याचे दिसून येते. पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि राज्य सरकारमध्ये मंत्री असलेले छगन भुजबळ, ज्यांनी अजित पवार यांच्यासोबत शरद पवार यांच्या पक्षाविरुद्ध बंड पुकारले होते, आता परतण्याचे संकेत देत आहेत. छगन भुजबळ उद्धव ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याचे समजते. असं समजते की भुजबळ यांनी शिवसेनेच्या एका ज्येष्ठ नेत्याची भेट घेतली. शिवसेनेसोबत भुजबळांचे जुने नाते आहे. त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेतूनच केली होती आणि आता ते पुन्हा शिवसेनेत परतण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर पक्ष नेतृत्वावर भुजबळ यांच्या नाराजगीच्या बातम्या येत असताना ही भेट महत्त्वपूर्ण मानली जात आहे. संजय राऊत यांनीही भुजबळांविषयी बोलताना असं म्हटलं की शिवसेना सोडून गेलेली कुठलीही व्यक्ती आनंदी किंवा शांत नाही. जर भुजबळ शिवसेनेत असते तर आतापर्यंत त्यांना मुख्यमंत्री पदही मिळाले असते. एकीकडे छगन भुजबळ पक्षविरोधात सतत विधान करताना दिसत आहे, तर अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या राज्यसभा सदस्य करण्याच्या निर्णयामुळेही भुजबळ अस्वस्थ आहे. त्यांनी स्वतःच्या राज्यसभेवर न पोचल्याबद्दल दुःखही व्यक्त केले होते आणि आता विरोधी पक्षाच्या नेत्यांशी त्यांच्या भेटीमुळे पक्षाबद्दलची नाराजी अधिक स्पष्ट झाली आहे. असा अंदाज आहे की विधानसभा निवडणुकीपूर्वी छगन भुजबळ मोठा निर्णय घेऊ शकतात. निवडणुकीपूर्वीच भुजबळ पाला बदलतील असा कयास लावला जात आहे, जो अजित पवार गटासाठी मोठा धक्का ठरू शकतो. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.